नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील तूर उत्पादक मोठ्या प्रमाणात चिंतित आहे. आता तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्यास आपल्याला अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर तो बाजारभाव 60 रुपये ते 65 रुपयापर्यंत होता. आता तो 6900 7000च्या घरात गेलेला आहे. आजच्या मितीला लातूर या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव 6900 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे मिळाले आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सरासरी बाजारभावामध्ये एक मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. लातूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सरासरी बाजारभाव 60-65 वरून आता 65 ते 70 रुपयापर्यंत आलेला आहे. पहिलं मार्केट आहे मलकापूर मार्केट, 403 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर 59 ते 66 रुपयापर्यंत मलकापूर या ठिकाणचा टॉप क्वालिटी तूर मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट, 619 क्विंटल अवकल्ले 6300 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट सरासरी 63 ते 69 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट, 1293 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 65 रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला मार्केट, 450 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6505 6580 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 65.80 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जालना मार्केट 130 क्विंटल अवकल्ले 6500 ते 6680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 66.8 रुपयापर्यंत. हिंगणघाट 590 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6590 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे हिंगणघाट या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला तर तुरीला आज बाजारभाव वाढल्याचं पाहायला मिळतो. बार्शी 5100, अकोला 6500 ते 600 रुपये, यवतमाळ 6100, चिखली 6000, हिंगणघाट 6500 रुपये, पाचोरा 5900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी मेहकर 5950, मलकापूर 6600, वैजापूर 6100, दुधनी 6500 रुपये, जालना 6600 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.